Hello, welcome to my channel me ani aai. तर मी तुम्हाला आज एक गोष्ट सांगते आहे की जे छोटे चॅनलवाले आहे, म्हणजे ज्यांनी नुकतं चालू केलं किंवा 2-3 वर्ष झालेलं आहे चालू केलं, परत त्यांना व्ह्यूज कमी मिळतात, त्यांना लाईक कमेंट्स कमी मिळतात किंवा त्यांना सब कमी करतात लोकं. त्याच्यामागचं रिझन काय असेल? मला तरी काही विचारात पडलं, कारण मला पुष्कळ लोकांचे असे मेसेज आलेले आहे की ताई माझी लिंक तुमच्या कम्युनिटीला लावा आणि आमच्या चॅनलला सपोर्ट करायला सांगा म्हणून. तर मी पण म्हटलं ठीक आहे, ओके, करायला पाहिजे आपण मदत. कारण कसं आहे ना, काही क्रिंज लोकांना आपण बऱ्यापैकी मदत करतो, कारण त्यांचे भांडणं खोटे दाखवतात ते लोकं. नवरा बायकोचे भांडणं दाखवतात, रस्त्यांनी पळत सुटतात ते भांडणं दाखवतात, काही लोकं नंगी पुंगुरू लाईव्ह घेतात है ना, म्हणजे ते चुकीचाच मार्ग झाला एक प्रकारचा. आणि जे लोकं सभ्य भाषेचा वापर करून जर व्हिडिओ बनवतात, परत त्यांना म्हणजे असं वाटते की आमचंही चॅनल पळायला पाहिजे, किंवा काही लोकं मजबुरीच्या याच्याने व्हिडिओ काढतात, चॅनलवर टाकतात, कारण ती त्यांची मजबुरी आहे. त्यांना असं वाटते की मला कुठून तरी दोन पैसा मिळायला पाहिजे, ते त्यांना खूप गरजेचं वाटते. ते गरजेचं वाटण्याचं मागचं रिझन असं असते की घरात कामं कमी असतात, म्हणजे घराच्या माणसांना कामं नाही मिळत किंवा मिळतात तर कमी मोबदला मिळतो त्याच्यामुळे काही लेडीज लोकांना असं वाटते की आपण पण फलाण्याचं बघून चॅनल उघडायला पाहिजे. तो फलाना व्यक्ती आधी किती गरीब होता, आता ते चॅनल उघडलं त्याने आणि व्हिडिओ टाकायला सुरुवात केली तर त्याला बऱ्यापैकी व्ह्यूज येतात आहे आणि व्ह्यूजचा त्यांना मोबदला पण मिळतो यूट्यूबकडून. असा विचार करून पुष्कळजणं चॅनल ओपन करतात. आणि मी तर निस्वार्थ पद्धतीने केलेलं आहे चॅनल ओपन. त्याचं रिझनही सांगते की मला चॅनल बिनलची एवढी गरज नव्हती, पण हां, मला जो एक त्रास होता तो एक त्रास म्हणजे कोणाशी तरी मला बोलता आलं पाहिजे या बाबतीमध्ये मी हा चॅनल उघडला आणि त्याचा मला प्रतिसाद चांगल्या पद्धतीने मिळते आहे. तर असंच कोणी पण मला पण म्हणतं तर मला पण आवडतं. मी तुम्हाला एक गोष्ट सांगते की आपण जेव्हा कुणाची मदत करतो आणि निस्वार्थ पद्धतीने करतो तर ती मदत खूप मोलाची ठरते. त्याचं फळ किंवा त्याचं पुण्य आपल्याला केव्हा आणि कसं लाभल हे आपल्यालासुद्धा सांगता येणार नाही. जे काही आपले कामं अडकतात किंवा आपल्याला कुठेतरी त्रास होतो, कुठेतरी आपल्याला म्हणजे त्या कंडिशनमध्ये येऊन जातो आपण की त्यातून सुटका होत नाही आपली. अशा वेळेला काय होते, या लोकांची दुवा कामात येते. हे बघा, पैसे घेऊन कोणी पण चॅनलला सपोर्ट करतात, कुणी प्रमोशन करतात, कुणी पैसे देऊन वाढवतात आपले सब.
पण त्यापेक्षा जर आपण निस्वार्थ पद्धतीने जर कुणाची मदत केली तर ते आपल्या मनाला खूप छान वाटते, मला तरी वाटते. खैर तुमचं काय आहे ते मला तर माहिती नाही आहे, पण मला खूप छान वाटते. मी कुणाची पण मदत जेव्हा करायला तयार राहते ना, तर मला निस्वार्थ पद्धतीने केलेलं बरं वाटते किंवा विनामूल्य केलेलं बरं वाटते. आता मला एक गोष्ट सांगायची आहे तुम्हाला की जर त्यांनाच पेमेंट मिळत नाही आहे यूट्यूबकडून, त्यांनी खूपसे असे व्हिडिओ टाकलेले आहे, म्हणजे त्या रोज आपल्या कामाला रुटीन पद्धतीने करतात. जसं आपण आपल्या घरचे कामं करतो तसेच ते यूट्यूबला रुटीन पद्धतीने आपल्या चॅनलवर व्हिडिओ टाकतात, पण त्यांना व्ह्यूज मिळत नाही. ते लोकं हताश होऊन जातात, कंटाळायला लागून जातात ते लोकं. त्यांना असं वाटते यार आम्ही इतके चांगले व्हिडिओ टाकतो तरी आम्हाला व्ह्यूज येत नाही, आम्हाला लोकं सब करत नाही. तर इथे कसं आहे ना, काही लोकांची कशी खोट्याची दुनिया आहे, भांडणं दाखवायची, म्हणजे त्यांनी ह्या एक पब्लिकच्या डोक्यात काय चालतं, पब्लिकला कशा पद्धतीने व्हिडिओ आवडतात ते त्यांना माहिती होऊन जातं. मग ते काय करतात, त्याचा ते नियमाने फायदा उचलू लागतात. आता तो फायदा कसा उचलतात, खोटे नाटे भांडणं दाखवणे, टायटल खोटे नाटे टाकणे, टायटलमध्ये वेगळंच काही टाकणे आणि व्हिडिओमध्ये काही वेगळंच दाखवणे, त्यातल्या त्यात खोटे भांडणं दाखवणे, खोटं खोटं रस्त्यावर पळत सुटणे. मग पब्लिकला असं वाटते की बा आज ती तिथे होती, आज इथे येणार का, मग इथून ती तिकडे जाणार का, आज ती नवऱ्याला भेटायला जाणार होती, मग त्याचं काय झालं. किंवा कोणी तर इव्हन इथपर्यंत करतात की 2-2 4-4 लग्न केलेले खोटे नाटे दाखवतात. उदाहरणार्थ मी त्या सीमाचं सांगते तुम्हाला, जी मरण पावली ती खोटं लग्न दाखवलं तिने, त्याच्यानंतर तिला भरपूर त्रास झाला आणि ती शेवटी जीवाने गेली. तर हा पैसा कसा ना, हरामाचा पैसा पुरत नसतो. तुम्ही जर खोटं पब्लिकला वेड्यात काढत असाल किंवा पब्लिकची सहानुभूती मिळवत असाल तर हा पैसा तुम्हाला जास्त दिवस पुरत नाही. पण जे लोकं खरंच मनाने व्हिडिओ करतात, पूर्ण तन मन लावून देतात त्या व्हिडिओमध्ये आणि त्यांना व्ह्यूज मिळत नाही, तर त्यांना खूप दुःख वाटते. असंच माझ्याकडे 2 चॅनलवाल्यांचं आलेलं होतं, पण मी म्हटलं ठीक आहे, मला तेवढं तर काही व्हिडिओचं वगैरे इतकं समजत नाही, म्हणजे चॅनल बाबतीत एवढी काही मला माहिती नाही आहे खूप काही. तर त्यांनी मला म्हणाले, ताई माझी कम्युनिटी तुमच्या व्हिडिओ चॅनलवर टाका म्हणून. तर मी पण त्यांना बोलली की ठीक आहे टाकते. आता मला नाही जमलं ते त्यांची लिंक टाकायला, तर मग मी त्यांचाच ते चॅनलचं छोटं शॉर्ट केलं आणि ते शॉर्ट लिंक टाकली मी. आता एका व्यक्तीचं टाकलं, आता अजून एका व्यक्तीचं टाकायचं आहे. आणि असे जे लोकं आहे की त्यांना खरंच खूप वाटते की आपलंही नाव झालं पाहिजे किंवा आपण इतके चांगले व्हिडिओ दाखवतो लोकांना, परत चांगली माहिती सांगतो लोकांना, कुठलं चांगलं व्यंजन बनवतो आपण, स्वयंपाक आपला चांगला असतो, घर आपलं नीटनेटकं असतं, हे काही लोकांना दाखवण्याची जर इच्छा झाली तर त्यांना व्ह्यूज कमी मिळतात. तर ही फार दुःखाची बाब आहे. आपण मराठी आहोत आणि आपण मराठी माणसं जर एकामेकाचे असे पाय खेचून तर हे योग्य नाही आहे. ज्यांचे चॅनल खूप मोठे मोठे आहे, लाख, 1.5 लाख, 50,000 असे जे काही आहे त्यांचे चॅनल, तर तेवढी फॅमिलीमध्ये जर त्यांना आपण जर म्हटलं की तुम्ही माझ्या लिंक टाका माझ्या चॅनलची, तर ते लोकं टाकत नाही, कारण त्यांना पैसा हवा असतो. पण मला एक कळत नाही की जेव्हा या लोकांनीच व्हिडिओमार्फत एकही रुपया कमवलेला नसते, कारण याची पण एक पॉलिसी आहे की इतके इतके झाल्यानंतर, इतके सब झाल्यानंतर, इतके वॉच टाईम झाल्यानंतर तेव्हाच आपल्याला त्याचा मोबदला मिळतो. त्याच्यानंतरही प्रोसेस आहे त्याचा. तर त्या पद्धतीपर्यंत पोचत पोचत माणूस खचून जातं. आता खचल्यानंतर काय होते, काही लोक भरपूर व्हिडिओ टाकतात, भरपूर म्हणजे भरपूर टाकतात, त्यांचं रोजचं रुटीन बरोबर व्यवस्थित टाकतील ते व्हिडिओ. तर तशा लोकांना ना हताश होऊन जातात. मग ते त्यांना असं वाटते आपण एवढी मेहनत करतो आहे, आपल्याला व्ह्यूज नाही मिळत आहे, त्यांचं मन हताश होऊन जातं. मग त्यांचं मन होतं की आपण व्हिडिओज टाकायला नाही पाहिजे. तर मैत्रिणींनो, मी तुम्हाला एक सांगते आहे की हताश होऊ नका. आज न उद्या चालेल तुमचे व्हिडिओ, आज न उद्या तुमचं चॅनल ग्रो करेल. त्यातल्या त्यात तुम्हाला जर असं वाटत आहे की आपलं चॅनल ग्रो करत नाही आहे, तर तुम्ही लेटेस्ट गाणे टाका. जे नवीन गाणे आहे, जे ट्रेंडमध्ये आहे ते गाणे ते टाका. परत शॉर्ट व्हिडिओ बनवा. काही लोकांचं काही दिवसपर्यंत आपल्याला थंबनेल यूज करता येते, त्याच्यावर पण बोलता येईल आपल्याला. पण भाषेचा वापर चांगल्या पद्धतीने करायचा, जेणेकरून ट्रोल होणाऱ्याला आणि ट्रोल करणाऱ्याला पण वाईट वाटायला नको. त्यातल्या त्यात काही लोकांचं जेव्हा जे व्यंजनचं चॅनल असेल, स्वयंपाकाचं कुकिंगचं चॅनल असेल, त्या लोकांनी आपलं रुटीनच्या पद्धतीने रोजचं दाखवा. आज ना उद्या ग्रो होईल चॅनल. लाईव्ह घ्या. तुमच्या चॅनलवर जर 100 सब झाले असेल तर तुम्ही नक्कीच लाईव्ह घ्या. लाईव्हच्या माध्यमातून पण लोकांशी संवाद साधा, त्याच्याने पण तुमचं चॅनल ग्रो होईल. तसंच जिथे जिथे आपण जातो तिथले व्लॉग टाका आणि त्यांना तिथली चांगल्यापैकी माहिती द्या. कसं आहे ना, मोठा व्यक्ती मोठाच मोठा होत जातो, पण छोट्या व्यक्तीला पण मोठा करायला पाहिजे, हे माझं मत म्हणते. तुम्ही माझ्या मताशी सहमत आहे किंवा नाही आहे हे तर मला माहिती नाही आहे, पण मला असं वाटते की आपण सगळ्यांनी एकामेकाला सपोर्ट करावं. छोट्या चॅनलवाल्यांना पण लोकांनी मदत करावी, त्यांना सब करावं, त्यांचे व्हिडिओ बघावे. असे कितीतरी चॅनल आहे की त्यांना खरंच खूप काळाची गरज आहे. त्यांना घरीच राहून हे सगळं करता आलं पाहिजे, त्या हिशोबाने ते चॅनलवर व्हिडिओ टाकतात आपल्या. तर लोकं त्यांना सब करत नाही किंवा वॉच टाईम त्यांचा वाढत नाही किंवा त्यांचे व्हिडिओ बघत नाही, तर हे फार चुकीचं आहे. गरीब असो बा अमीर असो, आणि जे मोठे लोक आहेत ते तर आपल्या व्हिडिओला रिस्पॉन्स देत नाही किंवा आपल्या चॅनलला रिस्पॉन्स देत नाही. आपण त्यांना कितीदा जरी म्हटलं की तुम्ही माझी लिंक टाका म्हणून, तर ते कधीच टाकत नाही, कारण त्यांना पैशाने ते हावरटलेले असतात, त्यांना पैसा पाहिजे असतो. पण मला एक समजत नाही की ज्या व्यक्तीने काहीच कमवलं नाही आहे त्या व्हिडिओतून, ते तुम्हाला पैसा कसं देणार? मी तरी कुणाचाही 1 रुपया मोबदला न घेता, 1 रुपयासुद्धा मोबदला घेत नाही आणि मला घ्यायला पण आता नाही पण पुढे पण मला 1 रुपयासुद्धा कोणाचा मोबदला घ्यायला आवडणार नाही. आणि मी त्यांची लिंक टाकल. जर तुम्हाला असं कुणाला वाटत असेल की आमची लिंक टाकावी म्हणून, तर मी नक्की ते समजून घेणार कशी लिंक टाकतात म्हणून, आणि तुमची लिंक मी नक्की टाकणार. तर तुम्ही कम्युनिटीला माझ्या तुम्ही व्हिडिओखाली सांगा, कमेंट्स करा की खरंच तुमचे व्हिडिओची लिंक टाकायची आहे का, तर मी नक्की टाकणार. मनामध्ये असा कुठलाही विषय आणू नका की आम्हाला पैसा द्यावा लागेल किंवा आम्हाला सांगावं लागेल या ताईला. तुम्ही मला एकदा दोनदा जर आठवण करून दिली तरी पण मी तुमची लिंक टाकेल. त्याच्या मागचं रिझनही मी तुम्हाला सांगते की हे जे दुवा, डॉक्टरांकडे आपण जेव्हा जातो तेव्हा डॉक्टर काय म्हणतात आपल्याला, दवा आणि दुवा, या बिमारीला दवा आणि दुवा दोन्ही वस्तूची गरज आहे. तर दुवा त्यावेळेला काम पडते. ही जी लोकांची दुवा राहते ना, लोकांचे विना मोबदला घेतल्याने म्हणा किंवा त्यांच्या मनातून निघालेली जी दुवा राहते ना, ती खूप कामात पडते. माझ्या तरी बाबतीत हे घडलेलं आहे, म्हणून मी तुम्हाला इथे सांगेल. आणि जे माझ्याजवळ व्यवस्थित राहील, जे सत्य परिस्थिती आहे तेच मी माझ्या व्हिडिओमार्फत सांगणार आहे तुम्हाला. कुठलीही मी खोटे नाटे व्हिडिओ मला करतानासुद्धा लाजही वाटते आणि मला ते खोटं जर मी जेव्हा व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करते तर मला ते जमतही नाही, त्याच्यामुळे मी खोटे व्हिडिओ टाकत नाही. तर बघा, तुम्ही पण त्यांनाच नक्की मदत करा आणि हो, ज्यांची मी लिंक टाकते आहे त्यांनाही बऱ्यापैकी सपोर्ट करा. त्या व्यक्तींना खरंच तुमची काळाची गरज आहे आणि मी समजेल की तुमच्या हातानं ते पुण्यच घडत आहे, कारण त्यांना तुम्ही पैसा देत नाही आहे, त्यांना ते पैसा मागत पण नाही आहे. त्याच्यामुळे एवढं एक सब करणे, एक लाईक करणे आणि वॉच टाईम वाढवणे त्यांचं हे तुमच्या हातात आहे. तर पब्लिक, तुम्ही माझे मनापासून मी तुमची माफी मागते की मी तुम्हाला सब करायला सांगते आहे, पण आहेत जे लोकं आहेत त्या लोकांच्या चॅनलला पुढे घेऊन चला तुम्ही. मी एवढंच तुम्हाला विनंती करेल. धन्यवाद.